Nashik महामार्गावरील क्रमांक तीनच्या गोंदे ते वडपे या मार्गाचं काम पाहणाऱ्या कंत्राटदाराला कामाचा हलका दर्जा आणि दिरंगाई चांगलीच नडली आहे. कंत्राटदाराला रस्त्याच्या देखभालीसह दुरुस्तीची जबाबदारी देण्यात आली होती. मात्र गेल्या काही काळापासून संपूर्ण रस्त्याची दुरवस्था झालेली असून कसारा घाटात देखील दरड कोसळल्यानंतरचे दुरुस्तीचे काम पूर्ण झालेले नाही. ज्या ठिकाणी काम झालंय त्याचा संपूर्ण दर्जा ढासळला असल्याचं समोर आलंय. त्यामुळे संबंधित कंत्राटदाराला भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण विभागानं तब्बल एक कोटी त्र्याहत्तर लाख सत्तेचाळीस हजार सातशे सत्तर रुपयांचा दंड सुनावला आहे. इगतपुरी तालुक्यात वडपे ते गोंदे या दरम्यान महामार्गाच्या देखभालीची संपूर्ण जबाबदारी मुंबई Nashik एक्सप्रेस वे लिमिटेड कंपनीला देण्यात आली आहे. संबंधित कंपनीतर्फे टोल नाका उभा करून वाहनधारकांकडून टोल शुल्क वसूल केलं जातं. मात्र या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. कंपनीकडून या रस्त्याची देखभाल करणं बंधनकारक असताना इगतपुरी तालुक्यात दरवर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस होतो. संततधार चालणाऱ्या या पावसामुळे कसारा घाटात दरड कोसळण्यासह वाहतूक रस्ता जाण्या येण्यासाठी नियमित या घटना घडत असतात. पावसाळा संपल्यानंतर दुरावस्था झालेल्या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करणं कंपनी प्रशासनाला बंधनकारक असतं. मात्र पावसाळा संपूनही या रस्त्याची अद्याप दुरुस्तीच झालेली नाही. कसारा घाटात वारंवार दरड कोसळण्याचं प्रमाण वाढलं असताना देखील कंपनी प्रशासनाशी चर्चा करून या रस्त्याच्या दुरुस्तीबाबत कंपनीला सूचना देण्यात आल्या होत्या. दिलेल्या मुदतीत कंपनीनं काम पूर्ण न केल्यामुळे दंड सुनावण्याचे निश्चित झालं होतं. मात्र या कंपनीला प्रशासनानं तीन वेळा नोटीस देऊन देखील मुदतीत रस्त्याची दुरुस्ती पूर्ण झालेली नाही. याशिवाय घाट रस्ता भागात दरड कोसळणाऱ्या संभाव्य भागांमध्ये जाळीही मारण्यात आलेली नाही. त्यामुळे भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणानं या संबंधित कंत्राटदाराला पावणे पाच कोटी रुपयांचा दंड सुनावलाय. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील पुरोहित, इगतपुरी.